नुसते यांची तयारी अजून झाली नाहीये. बाहेर
चप्पल बाहेरच आहे ना आपलं.
चला. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करताय ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. चला आता आज शेवटचा दिवस आहे. आज महाराज लोकांचा खेळ आहे, काहीतरी क्रीडा नृत्य. हा चला, बाबू बसलाय. हे गेले इकडं बाबूला लाडी गोडी लावायला. या पटापटा मायले की. मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. चला.
उद्या असणार ना भारूड?
नाही ग, ऐकायला तर येत होतं. तीनची वेळ दिलेला, 3चा.
आता कोण काय येत नाही, फक्त महाराजांच्या आशीर्वादाने, माऊलीच्या आशीर्वादाने ज्ञानेश्वरी आपलं थोडं वाचायला लिहायला येते आता. तसंही सांगायचे मला, आता पारायणाची सांगता झाली, पण सांगता जरी झाली असली तरी आपल्या घरची सांगता नाही. उद्यापासून रोज एक का होण्या होय, आपण एक का होईना होवी घरी जाऊन वाचली पाहिजे. कारण साक्षात ज्ञानोबा म्हणजे आपण त्यांच्या पुढे एखादी इच्छा करायची.
तिथं बस.
मनोवेदला माझा आरती ज्ञान राजा, लोपले ज्ञान जगी हित नेनती कोणी अवतार पांडुरंग, नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेवते साधू संत, मनोवेदला माझा
आरती ज्ञान
प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्माचे केले राम जनार्दने पायी टकाची ठेविले
तुकारामा राघवे सागरात पाषाण तारिले
तैसे तुकोबाने अभंग रक्षिले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा सचिदानंद मूर्ती पाय दाखवी आमा आरती तुकारामा तुकता तुलनेसे ब्रह्म.
ज्ञानेश्वरी पूजन झालेलं आहे सायंकाळी. आम्ही खेळ पाहण्यासाठी दुपारी जात गेलो होतो, पण त्यांचं काही आपल्याला टाईम कळाला नाही. त्यांनी सांगितलं 3ला चालू होणार आहे, पण 3ला आम्ही जेव्हा पोचलो ना तेवढा सगळा खेळ संपला होता. ते महाराज लोकांचा काय काय खेळ असतो, फुगड्या वगैरे महिला पण खेळतात, हेच सगळं मला तुम्हालाही दाखवायचं होतं. पण आम्ही जाईपर्यंत खेळ संपला होता. त्यांनी अनाऊन्समेंट रॉंग केलेली. त्यांनी सांगितलं होतं की 2:30-3ला या, त्या हिशोबामध्ये आम्ही गेलो तर 2:30ला तर तो संपला होता. मग आम्ही पुन्हा आलो, आम्ही रिटर्न जागेवर जाऊन आम्ही तिथपर्यंत परत आलो. तो काय आम्हाला तो विषय म्हणजे ते बघायचा तो विषय तो आमचा मिस झाला. नंतर आम्ही संध्याकाळी गेलो होतो. संध्याकाळी ज्ञानेश्वरीचं पूजन झालं आणि ज्ञानेश्वरीचं पूजन झालं आणि जे महाराज होते, काय त्यांचं नाव, दत्ता महाराज म्हणतात, दत्ता महाराज असेल, त्यांनी ज्ञानेश्वरीचं पारायण करायला ते बसले होते. तर 7 दिवस आपले ते गुरुच होते म्हणायचे सगळ्यांचे, जे वाचनाला बसले ते त्यांचं दर्शन वगैरे झालं. ह्या वर्षी काय मला ओवाळण्याचा वगैरे योग आला नाही, आधीच कोणीतरी ओवाळलं होतं. म्हटलं ठीक आहे चला, त्यांचं जसं असेल तसं आपलं हा हा करायचं. दर्शन वगैरे त्यांचं झालं आणि दीप प्रज्वलित पण झालेलं आहे. मी तुम्हाला पाठवलेलं आहे, व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. दीप प्रज्वलित झालं आणि त्याच्यानंतर ज्ञानेश्वरीची आरती वगैरे झालेली आहे. ज्ञानेश्वरीचं सुद्धा अशी समाप्ती झाली आहे. फार जवळनं सगळं हे पाहायला मिळतं, एवढं आपण घरी करूच शकत नाही आहे. तर खूप छान असं मला कसे दिवस गेले ते कळलंच नाही आहे. अशा प्रकारे सगळा ज्ञानेश्वरीचा सोहळा, सप्त्याचा सोहळा घडलेला आहे. आपल्याकडनं थोडीशी सेवा घडलेली आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी पुन्हा पाहायच्या, पुन्हा त्याच्यामध्ये जायचं म्हटलं तरी मला 12 महिने मला वाट पाहावी लागेल. तरी ह्या वर्षी मी 2 दिवस लेट आले, 2 दिवस मी तिकडेच होते, मला यायलाच झालं नाही आहे, माझी कामं आवरली नाही आहेत. रिझर्वेशन करूनसुद्धा मी आले नाही, असंच वेस्ट गेले ते, तरीसुद्धा मला यायला मिळालं नाही आहे. आपल्या संडेला आपला सप्ताह बसलेला, माझं शनिवारचं रिझर्वेशन होतं, पण मी येऊ शकले नाही आहे, असं हरकत नाही आहे. तर मी तुम्हाला असं सगळं दाखवलेलं आहे, कशा दीप प्रज्वलित वगैरे थोडंफार पहा तुम्ही. 4-5 दिवस म्हणजे एक आठवडाभर गेला, एकदम छान गेला.
हरिपाठ, कीर्तन, भजन, प्रवचन. सकाळचे काकड्यापासून माझी सुरुवात असायची. धावत पळत जायचे काकड्याला. काकडा झालं की पुन्हा घरी यायचं, चहा वगैरे घ्यायचा, थोडंसं आवरायचं की परत लगेच चहा घेऊन लगेच पळत पळत जायचं पारायणाला. पारायण झालं की 11 साडेअकराला घरी यायचं, 12 वाजायचं घरी येत. आता पुन्हा आवरायचं घरचं. परत मग संध्याकाळी थोडंसं आराम केलं दुपारी की 3ला उठून झाडून वगैरे काढून पुन्हा पळायचं. पुन्हा संध्याकाळचं <laughs> प्रवचन, हरिपाठ. आणि आता घसा पण बसलेला आहे वाचायला बसल्यामुळं, बोलून बोलून आपल्याला एवढी सवय नाही ना, 3-3 4-4 तास सलग हे करायचं, पारायणाला बसून वाचन करायचं. थोडंसं आवाजामध्ये बदल झालेला आहे, काय हरकत नाही, होऊन जातं ते. आणि नंतर मग घरी यायचं, डायरेक्ट जेवण करूनच संध्याकाळी कीर्तन वगैरे केल्याच्या नंतर. अशा प्रकारे छान आणि असं उत्तम असे दिवस गेलेले आहेत. हे दिवस पुन्हा यायला कंप्लीट 1 वर्ष लागतं. दुसऱ्यांच्या गावी जरी सप्ताह असला तरी आपण एवढं जाऊ शकत नाही. 7 दिवस 8 दिवस कोणाला वेळ आहे एवढं जायला. जाणार कधी जाणार? काल्याच्या कीर्तनाला शेवटच्या दिवशी खायला, <laughs> 2 शब्द कीर्तनाचे ऐकायला, असं नेहमी जाता येत नाही काकड्याला वगैरे. पण तिकडे मुंबई साईडला जर कुठे सप्ताह असेल ना तर मी जाते काकड्याला, कारण का तिकडे इझी असतं, कुठेही जा, काही वाटत नाही आहे. पण इथे आपल्याला जाणं होत नाही आहे. खेड्यापाड्याच्या गावाला 4ला उठून कुठे जातं एवढ्या पहाटे असं. म्हणूनसाठी हा लाभ फक्त इथेच मला घेण्यात आलेला आहे. कोंबड्या नुसत्या वैताग देतात, सगळ्या कोंबड्या विकून टाकायच्या, आपल्याला काही नाही ठेवायच्या. ह्या कशा काय ते झाली ना अचानक आमदनी झाल्यासारखं झालं यांचं. तर अशा प्रकारे छान असे दिवस गेलेले आहेत. आपल्या पाहुण्या पण कालच गेल्या, त्यांची जायची घाई. महाराजांना पण मला निरोप देता आला नाही आहे, कारण का हिला जायची इकडे घाई होती. ही आली पटापट गेली आणि हिने सामानही इथेच अर्धवट ठेवून गेली. आज तिची शाळा होती, मॅडमची आज शाळा आहे. उद्या आपली दीदी जाईन हॉस्टेलला. उद्या किंवा परवा जाणार आहे, उद्याच जाईन असं वाटतंय. झालं परत अजून एकट्यानेच पळायचं, काम करायचं. दोनच व्यक्ती, त्याने त्याच्या तोंडाकडे बघायचं, त्याने त्याच्या तोंडाकडे बघायचं आणि बाहेर बघायचं. मग कोंबडे आणि गुरे, तिसरा माणूसच नाही आहे. रानात वस्ती असल्यावर असंच असतं. कोंबड्या वैताग देत आहेत. काल मी गेलीच नाही आहे हरिपाठाला वगैरे, कारण का हरिपाठाला का गेली नाही, पाऊस चालू होता फार, टिपका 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 चालू होता, वादळ वारं होतं, विजा चमकत होत्या. <coughs> घरीच केला आपला. आता सकाळी सकाळी अभिषेक वगैरे घालून आलेली आहे, आवरून सगळं झालेलं आहे आपलं, सडा रांगोळी बरीच कामं आवरलेली आहेत. अजून कपडे अर्धे धुवायचे आहेत, 3-3 4-4 अजून थोडेफार म्हणजे चांगले चांगले कपडे आणखीन धुवायचे आहेत, नवीन साड्या वगैरे काढायच्या आहेत आपल्याला. तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.